परत सांगतो, आपल्या निगडीच्या झाडापासून मेन रोड तर भैरवनाथ मंदिराचा वरचा चढ हा आपणच्या फंडातून झालेला रस्ता आहे. दुसरा रस्ता शाळेपासून तर संपत तात्याच्या गिरणीपर्यंत हा दुसरा रस्ता झालेला आहे. ग्रामपंचायत ते आपल्या खालचे अं, अशोक गरुड तात्या त्यांच्या घरापर्यंत हा रस्ता आपणच्या फंडातून झालेला आहे. आपण टाकव्यासाठी चार कोटीचा फंड दिलेला आहे आतापर्यंत. सगळ्यात महत्वाचा विषय की ह्या गाण्यामध्ये आप्पा नसताना, आप्पा ख- खडकाळ गाण्यामध्ये होते तरी आपल्या कार्ला वाकसे गाण्यामध्ये त्यांनी फंड टाकलेला आहे. आपल्या ह्या गाण्यामध्ये जे पंचायत समिती सदस्य होऊन गेलेले आहेत त्यांनी ह्या गावामध्ये किती फंड फंड टाकलेला आहे, कमीत कमी गावातल्या लोकांनी एवढाच विचार करावा अशी मी प्रत्येकाला विनंती करतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.